हे गाईज, Shaurya Daksh Vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आमचा छोटासा गार्डन आहे आणि पाऊस पण आला. आमच्या बाबाने छोटूसं गार्डन बनवले आणि पाऊस पण भरपूर पडते, थांबतच नाही. आता दादा काय करते?
Hello guys, good morning.
काय करते तू?
चॅटिंग करते.
काय?
दाखवू नाही शकत.
ठीक आहे.
काय?
चुपके चुपके वर. आता वरती चलो. सिजू पहिले तर आरामसे झोपले. आम्ही मॅगी खाता आणि मम्मी रेसिपी बनवते. चुचू पण मॅगी खाते. मम्मी ती रेसिपी बनवत, मी तुम्हाला दाखवतो.
हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला छोटीशी रेसिपी दाखवणार आहे, कंटोल्याची भाजी गावठी. ते आता इंग्रेडियंट्स बघून घ्या. कंटोली, कांदा, टोमॅटो आणि वाटप केलेला आहे सुके खोबऱ्याचा आणि लसूण. मसाल्यामध्ये मिरची पावडर, आपला आगरी कोळी मसाला, हळद, याच्यात आहे जिरा, गरम मसाला आणि धना पावडर. त्याच्यात टाकला करीपत्ता, हा जिरा, नंतर टाकू आपण कांदा. कांदा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आपण टाकू थोडासा लसूण आणि टोमॅटो. याच्यात टाकते मी लसूण आणि टोमॅटो. तो पण टोमॅटो एकदम सॉफ्ट झाला पाहिजे.
2 मिनिटं असंच करून घेऊ, म्हणजे त्याच्यात सॉफ्ट होऊन जाईल.
A few moments later.
आता टोमॅटो झाला सॉफ्ट, बघा तुम्ही एकदम सॉफ्ट झालेला आहे. आता याच्यात टाकू मसाले. हाफ टीस्पून हळद, 1 टीस्पून गरम मसाला, हाफ टीस्पून धना पावडर आणि आगरी कोली मसाला 2 चमचे. आणि 2 मिनिटं असेच जरा मसाले शिजून घेऊ ते, म्हणजे मसाल्याला वास नाही येणार त्याच्यामुळे.
A few moments later.
आता आपले मसाले शिजलेले आहेत, बघा तुम्ही. नंतर कसा मसाल्याला वास नाही येणार ना, त्याच्यामुळे 2 मिनिटं. आता त्याच्यात टाकते कंटोले. आता त्याच्यात मीठ पण लगेच टाकून घेऊ, म्हणजे कंटोले लवकर शिजते. आता परत 2-3 मिनिटात आपण एकदा गाठलून बघू, म्हणजे कंटोलेनं पाणी सुटले का. मस्त झाली बघा, एकदम भाजी एकदम सॉफ्ट झाली. अजून थोडा 2 मिनिटं ठेवू आपण. आता भाजी तर शिजलेली आहे. आता त्याच्यात टाकते सुका खोबरा.
काय नाही, कंटोळ्यांची भाजीची इझी रेसिपी आहे. बघा, ही मी ट्राय केलेली, तुम्हाला दाखवलेली आहे. बघून घ्या कशी आणि मीच टेस्ट करते कसं झालं ते बघायला. मस्त झालं भाजी, तुम्ही एकदा ट्राय करून बघा कसं झालं. यांनी घेतला मंचुरियन खात. बाबू काय खातं? मंचुरियन? <laughs> हा, मंचुरियन. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एकदा घरी ट्राय करून बघा कशी होते गावठी कंटोळ्यांची भाजी. आणि जर आमचा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट पण करा आणि सबस्क्राईब पण करा. बाय बाबू, बाय कर, बाय.
बाय.